आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष SHARAD PAWAR आणि शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray हे 2 दिवसांच्या विदर्भ दौऱ्यावर आहेत. तसंच आज या दोनही नेत्यांची एकत्रित पहिली सभा अमरावतीत पार पडेल. सकाळपासून कार्यकर्ते सभेच्या ठिकाणी यायला सुरुवात झाली आहे. सभास्थळावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रणय निर्बाण यांनी.
Amravati शहरामध्ये आज महाविकास आघाडीची जाहीर सभा होणार आहे आणि या जाहीर सभेमध्ये राष्ट्रवादीचे अध्यक्ष SHARAD PAWAR आणि शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray हे दोन महत्त्वाचे नेते आज Amravati शहरात आहे. आणि Amravati ची सभा झाल्याच्या नंतर वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट या ठिकाणी या दोघा नेत्यांची उपस्थितीमध्ये जाहीर सभा होणार आहे. आपण जर खरं पाहिलं तर Amravati शहरातील सायन्स कोर मैदानात हॉलमध्ये, मैदानाच्या हॉलमध्ये आहे, त्या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे. uddhav thackeray, SHARAD PAWAR, मुकुल वासनिक आणि महाविकास आघाडीचे अनेक मोठे नेते या ठिकाणी सभेला संबोधित करणार आहे.
उद्धवजीची Amravati शहर जिल्ह्यामध्ये एंट्री म्हणजे शिवसैनिकांमध्ये जास्त स्पीडने रक्तप्रवाह वाढलेला आहे, नवचैतन्य आलेलं आहे. मातोश्रीवर शेलक्या शब्दात, घाणेरड्या शब्दात टीका टिप्पणी करणाऱ्या नवनीत राणाला या निवडणुकीत पराभव करून धडा शिकवण्यासाठी संपूर्ण शिवसैनिक सज्ज आहे. युद्ध म्हटलं का मारापीट येते, परंतु एखाद्या गोष्टीचा बदला घेण्यासाठी मतदानाने सुद्धा त्या गोष्टीचा बदला घेण्यात येऊ शकतो. वारंवार खोट्या टीका टिप्पणी करून मातोश्रीला बदनाम करण्याचा जो डाव षडयंत्र नवनीत राणा यांनी केला, त्याचा बदला घेण्याची वेळ येणाऱ्या 26 तारखेला आहे.
दुपारच्या सत्रामध्ये ही जाहीर सभा पार पडणार आहे आणि ही जाहीर सभा पार पडल्याच्या नंतर SHARAD PAWAR आणि uddhav thackeray हे वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट या ठिकाणी जाहीर सभेला संबोधित करणार आहे. प्रणय निर्बाण, ABP Majha, Amravati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.